खालापूर तालुक्यात रात्री उशिरापर्यंत लेडीज बार सुरू, अवैध धंदे बंद झाले नाही तर आमरण उपोषण, पॅन्थर आर्मीचा इशारा. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतींनी नटलेल्या रायगड जिल्ह्याच्या भूमीत आज अवैध धंदे, अंमली पदार्थांची विक्री आणि लेडीज बारसारखे प्रकार सुरू असल्याने तरुणाई नशेच्या आहारी जाऊन बर्बाद होत आहे, अशी गंभीर परिस्थिती समोर आली आहे. खालापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे आणि लेडीज बार सुरू असल्याने निदर्शनास आला आहे. विशेषतः खालापूर तालुक्याच्या हद्दीत असलेला समुद्र लेडीज बार हा थेट महामार्गालगत सुरू असून रात्री उशिरापर्यंत सुरू राहतो. या ठिकाणी अपघात घडण्याची शक्यता कायम असते. त्याहूनही गंभीर बाब म्हणजे या बारमध्ये महिलांशी संबंधित चुकीचे व अनैतिक प्रकार सुरू असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. या सर्व बाबींचा निषेध व्यक्त करत स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅन्थर आर्मी यांनी अवैध धंद्यावर तत्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. अन्यथा या पवित्र रायगड जिल्ह्यातील युवकांच्या भविष्याशी खेळणारे हे धंदे थांबवणार नसल्यास संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण करण्याचा इशारा खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर विशाल वसंत नेहुल यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जर हे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद झाले नाहीत तर त्यासाठी पोलीस प्रशासन जबाबदार असेल. यावेळी संघटनेचे पदाधिकारी रायगड जिल्हा उपाध्यक्ष पॅन्थर आशिषभाई खंडागळे, रायगड जिल्हा सचिव पॅन्थर आदित्यभाई कदम, तालुका उपाध्यक्ष भूषणभाई गायकवाड आणि तालुका संघटनेचे मंगेशभाई शेंडे उपस्थित होते.
क्रांतिकारी जय भीम जय शिवराय. मी पॅन्थर आर्मीचा रायगड जिल्हा उपाध्यक्ष आशिष भाई खंडागळे. मी या खालापूर डी वाय एस पी ऑफिसला येऊन हे निवेदन दिले आहे. हे निवेदन यासाठी दिलं आहे की रायगड जिल्ह्यामध्ये चाललेले अवैध धंदे, डान्स बार यासाठी हे रायगड जिल्ह्यामध्ये जर बंद नाही झाले तर पंधरा दिवसाच्या आत पोलिसांनी जर बंद करण्यात नाही आले तर पंधरा दिवसानंतर आम्ही आमरण उपोषणाला बसत आहोत. जय भीम, जय शिवराय.